नमस्कार, जय हरी विठ्ठल. संत कृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण विठुरायाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. दूर तुझी रे पंढरी, कसा येऊ मी मंदिरी, भक्ती माझ्या ही अंतरी, दर्शन दे लवकरी. दूर तुझी रे पंढरी, कसा येऊ मी मंदिरी, भक्ती माझ्या ही अंतरी, दर्शन दे लवकरी. तूच विधाता पंढरीनाथा जवळ मजला घे, तूच विधाता पंढरीनाथा जवळ मजला घे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा, तुझा लागो लळा, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे, एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मी तुझ्या रे चिंतनी, तुझा ध्यास धनी मनी, मी आलो या दुरुनी, सर्व माया ही सोडूनी. मी तुझ्या रे चिंतनी, तुझा ध्यास धनी मनी, मी आलो या दुरुनी, सर्व माया ही सोडूनी. रुक्मिणी मातेचे एकदा मजला दर्शन घडू दे, रुक्मिणी मातेचे एकदा मजला दर्शन होऊ दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. मी आंधळा रे देवा धाव घे तू सत्वरी. पाहिन तुझी ही पंढरी धन्य होईन या जीवनी. मी आंधळा रे देवा धाव घे तू सत्वरी. पाहिन तुझी ही पंढरी धन्य होईन या जीवनी. चंद्रभागेचे एकदा मजला स्नान घडू दे. चंद्रभागेचे एकदा मजला स्नान घडू दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. भाळावरती लावू टिळा तुळशी माळ गळा. तुझा लागो लळा. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. एकदा दर्शन दे दर्शन दे दर्शन दे. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.